Tharl Tar Mag मालिकेत नवी एंट्री, अर्जुनला मोठा धक्का. हा प्रोमो पाहून चाहते थक्क. नवं पात्र कोण? चला सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, Star Pravahवरील गाजलेली मालिका ठरलं तर मग सध्या प्रेक्षकांना खूपच उत्सुकतेत ठेवत आहे. पण आता एक मोठी एंट्री मालिकेचं नवं वळण ठरू शकते. प्रियाचं लग्न झालं, ती सुभेदारांच्या घरात आली. पण आता पुढे काय? नुकताच प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट दिसतो. सायली आणि अर्जुनला एक मोठा पुरावा मिळतो. सायली खुश होते, पण अचानक एका अनोळखी व्यक्तीची एंट्री होते आणि त्या व्यक्तीला पाहताच अर्जुन थक्क होतो. हा नवीन पात्र कोण आहे? हा अर्जुनच्या भूतकाळाशी संबंधित आहे का? या एंट्रीनंतर मालिकेत मोठा ट्विस्ट येणार हे नक्की. तर तुम्हाला काय वाटतं? हा नवा पात्र कोण असू शकतो? कमेंटमध्ये तुमचे अंदाज नक्की सांगा. ठरलं तर मग मालिकेच्या प्रत्येक अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.